हाय सगळ्यांना. आता बघा संध्याकाळच्या 5:30 वाजल्यात आणि इथं बघा मेंढरं किती आल्यात, म्हणजे रोजच येतात बघा. आणि दुर्गा पण बघायला गेली, ओम पण बघायला गेला. बघा किती तर अजून इकडं पण पाठीमागं आहेत, दिसताना तेवढे नीट. तिकडं पण आहेत बघा आणि तिकडं पाठीमागं आहेत गाडीच्या मागं. तर रोज येतात बघा. आणि आभाळ सकाळपासून आले, पाऊस येतोय काय काय माहिती. तर मगाशी ताई आणि भाऊ पण आल्यात. आणि आता आम्ही जेवणही केली. ह्यांनी बघा स्क्रिप्ट लिहितात. बघू लिहिली का?
चालेल.
चालेल. मग असे भाऊ आणि ताई आल्या तर त्या त्या टायमाला मी फरशी पुसत होती बघा. म्हणजे पुसून झालती, बेशिंग घासत होती. बेशिंग का बेशिंग, बेशिंग काय चुकलं, अजून पण चुकलं.
बेशिंग.
काय म्हणतात, कारण दर व्हिडिओमध्ये बघा, दररोजच्या व्हिडिओमध्ये माझं नाव चुकतं.
बेशिंग.
तिथं कमेंट एक दोन का होईना येतात, पण मग विसरूनच जाते, चुकतंच माझं बोलताना, ते नावच येत नाही. तसं करू नका व्यवहार.
नको भिवू नका तू. खायला लय अवघड आहे ह्याचं.
तर आम्ही आता थोडं थोडे जेवण केले, नको म्हणत होतं भाऊन ताई, म्हणलं खावा, कारण ह्यांना भूक लागली होती. मी परत भाजी केली, परत भाकरी केला. आज माझा 3 वेळा स्वयंपाक झाला. आता भांडी घासायची, अजून संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं, कारण डबा द्यायचा हॉस्पिटलमध्ये. आणि ह्यांनी कुठं चल म्हणतात काय माहिती. मग तो सगळा विषयच मिटला.
कुठे जायचं?
काय माहित तीच म्हणते.
तुम्हीच मगाशी म्हणला आवर मग नुसतं
शूटिंग करायची वरती थोडं.
का म्हणलं आता फिरायला नेतोय या.
काय ते खिडकी लावा चमकतया. ह्यांनीच मगाशी म्हणलं, पण म्हणलं नाही कुठं जायचंय, नुसतं चल म्हणलं. आता काम ठेवायचं आणि ह्यांच्या मागं जायचं, जिकडं जाईन तिकडं, जिकडं गाडी जाईन तिकडं मागं वळायचं ह्यांच्या.
कुठे तिकडे
गाडी आपलं मागं बसायचं.
मग काय
तिकडे येते म्हणत नाही, इकडे झाला तिकडे, मी तिकडे जाते. तिला जर म्हणलं ना गार्डनला जायचे आपल्याला आणि बसवलं गाडी बारामतीत फिरून किराणा दुकानावर जरी आणलं तरी म्हणत ना गार्डनला का न्यायला.
मला नेत. हा हा ग बसा, मला कुठं नेतच नाही तुम्ही, नेतच नाही मला तुम्ही कुठं.
गप बस माग. इथं माघारी आलोच तरी ते इकडं नाही गार्डन.
काय सांगता मला तसलं
तिथं आल्यावर म्हणते मला वाटलं तुमचं काम आहे आणि झालं म्हणलं फिरून आणि ते आपण गार्डनला जायचं होतं ना.
गार्डन.
घरी आले हो.
हा, घरी आल्यावर ते म्हणते मला वाटलं तुमचं काहीतरी काम आहे म्हणून मी गप्प बसले होते.
काहीतरीच उगाच.
बरं ते जाऊ दे, आम्ही कशाला आलो इथं?
ते आले ते सांगितलंय तुम्हाला आता मिटवलं की.
आपल्याला बघायला.
हा? काय मिटवलं?
बघू की सांगतो की मी समजा काय आहे ते.
हा?
मिटू मिटू तुम्ही म्हणताय तसं करू.
शंभू पण आपल्या इकडं झोपल्यात मोबाईल बघत. बोला काहीतरी, तुम्ही तसं करू नका, मला
लपून बसलाय ते.
तू मगाशी व्हिडिओ घेतलाय ना?
विसरतय बोलायचं. हा
हा, मग त्यात ते टाकन मिक्स कर.
मी ती व्हिडिओ कधीच टाकला, त्यात पण बोलताना चुकते. ह्यांच्या तोंडाकडे बघितलं की चुक.
मग आता आली काय फिरून बघितलं.
काय
फिरून कुठं आली? घरी.
म्हणजे
दाजीला गाणं म्हणून दाखव चमुताईचं.
मला काहीच कळा नाही ह्यांनी काय म्हणतात दोघं बहीण भाऊ.
दाजीला झोप लागले.
मी काय नाही म्हणत.
फिरून कुठं आले म्हणला, कुठं काय व्हिडिओ.
चुमुताईचं गाणं म्हण.
तुम्ही म्हणा,
दाजीला झोपू दे, दाजीला झोप लागले.
तुम्ही म्हणा.
<laughs>
तुम्ही मांडीवर घ्या भाऊला आणि गाणं म्हणून थोपटून झोपा.
नाही दिलं, झोप लागली.
अरे भाऊ, गाणं म्हणून तुमच्या मांडीवर बसत्या म्हणतरी पण चेष्टा करायला लागली काय.
हा?
मग सर मला लिहू दे इथं बघू.
काय नाही, असंच मी पण म्हणलं, ह्यांनी म्हणलं म्हणून.
ताईला काय शब्द सुचतात का मला बघू दे.
काय नाही, आमच्यात चलतं, आम्हाला काय वाटत नाही असं.
मला नाही बाबा काय सुचत नाही. तुमची स्क्रिप्ट तुम्ही आपल्याला डायलॉग बोलायला सांग, तुम्ही लिहिलेलं ते बोलू आपण.
याडा सोट्या आपण लिहिलंय त्याला, सायको पण लिहिलंय, अजून काय
काय काय
सायको.
ले काय काय लिहिलंय, कसं सुचतं काय माहिती ह्यांना लिहायला. रोज म्हणलं तर लिहितात. होय भाऊ.
डोकं आहे त्याचं चालतं.
इथं
आता कुठला टाइम आला शूटिंग असलं रॉंग टाइम आला.
स्क्रिप्ट लिहायला कुणी पण डोकं नाही लावावं,
आता 5:30 वाजले,
शंभू,
आपल्यासारख्यांचं काम नाही ते.
5:30 वाजल्यात का 5 वाजल्यात?
तुझं काय लिहू जात
5:30.
5:30 वाजल्या तर
कोणाच्या आद्यात मध्यात
त्याचे काहीतरी करा मग.
कसं व्हायचं? त्यांचं दुखतंय वा, त्यांना बँड आलं.
त्याच
बँड सगळ्यांना कसे होतात काय माहिती घरातल्यांना बँड झालंय. कृष्णाचं पण रात्री बघा ते बँड फुटलं, ह्यांनी सगळे ते घाण काढलं, परत ते पट्टी आणून लावली, मग खेळायला लागला. आता खेळतोय.
पांडू भैया कृष्ण यांनाच येतात,
काय आणलं बँड येतात सारखे होत आहे.
बाकी कुणाला नाही येत.
काहीतरी गोड खात असतील.
काय काय खातात गोड?
एवढं असतोय आता गोड कुठं खात्यात? चहा पित नाहीत काय नाही तर
नाही, गोड कुणाला आवडतं? गोड कुणालाच नाही आवडत खायला.
मग ते काय कशामुळे होतं मग ते गोड खाण्याच होतं ना बँड.
कोणच खात नाही गोड.
गोड चहा तर पेतच नाही तर पण गोड पण आवडत नाही कुणाला.
काहीतरी प्रॉब्लेम. पेंट बसतोय
काय लिहिलंय ओळख?
काय माहित, फुल काढला असं.
ओळख काय लिहिलंय?
तिला आता एक शब्द लिहायला तर कळणार नाही तिला, एवढी हुशार आहे का?
मी लिहिलेलं कळतंय तिला लगेच.
हा थांब बघू आता काय काय लिहिलंय.
कपाके काय माहित काय लिहिलंय.
मी लिहिलेलं लगेच कळतंय तिला. बघा हो का?
नाही कळणार तिला काय.
नका घाण करून निघत नाही शाळेत.
नाही नाही गाण नाही आज्या धक हो का इंग्रजीतून ना
नाही तिला काय एकच अक्षर लिह, अक्क नको लिहू.
कळणार कळणार
रेष ओढली परत.
परत.
काय
परत काय केलं ते असं
हा?
याला सोट्या रेस मध्ये सांग की अक्षर कुठलं आहे.
काय माहिती काय होत,
बरं तुझ्या हातावर
हे कर ना असं जास्त.
आय
सांगितलंय मी. आई
काय आहे.
जाऊ दे आता.
आई आई इंग्रजीतून आई.
ते पेंट असलं असं गुदगुल्या होत्यात त्याला
ते असं असं केलं असं तर चालतंय की.
नाही नाही, मी असं केलं असं केलं असं.
नाकाला.
होय, बरं.
शेवटचं
रोज रोजच नाही का ग आपल्या तोंडा शब्द नाहीत ना किंवा आपलं बघण्यात नाही ना, त्याच्यामुळं ते लक्षात येत नाही.
हा शेवटचं वाळका आलं नाही तेवढं.
रोजची रोज आपल्या ते हातात लिहिणं किंवा बघणं असतं ना तर येतं.
ह्यांची सही तर वेगळीच आहे बाई काहीतरी.
माझी सही बघितली का कशी काय?
सोमनाथ.
हे बघ, अशी येईन का तुला कराय?
माझी मला नीट येत नाही, मी हो का अशी सही करते. लय लय दिवसात लय दिवसात करते
तिथं काय करून जमत नाही. आधार कार्ड होती, पॅन कार्ड
सगळीकडे चालतं.
बर का.
ती ना, माझी चार अकाउंट बँके होती या.
माझं अक्षर थोडं बिघडलंच, पहिल्यासारखं येत नाही. मला 10 पैकी 10 मार्क पडायचे गृहपाठाला, माहितीये का?
हो की असं अशी माझी सही. इथं रेष वाढायची, रेष नाही वाढत. हो की माझी सही बघ.
होय हो.
माझ्या
तू आधी रेषा ओढ मग त्याच्यावर करतोय.
असले कसले काय दिलं ते पण कळलं नाही. तेवढा येस मोठा लट
या किस्से
माझी कळते ना ग.
काढला बाया. हा
जमणारच नाही कोणाला.
हा?
जमणारच नाही.
अशी असते वैसई. आधी रेषा ओढतोय परत त्याच्यात लिहितोय या.
आपलं सोमनाथ केलंय ती ना.
अरे मग काय, हे यस सोमनाथ हा, आणि हे डब्ल्यू वाघमारे, आणि हे लास्टचं एस सोमाचं हे टी, आणि हे मध्ये वाघमारे आलं.
कसले सही करतात.
आणि हा, आणि हे बघितलं, ही ही
ती शेवट. एस एस
ते आपल्या आपल्यालाच आलं पाहिजे.
ही रेस आहे का, ही रेस वळलेली आहे का नाही,
एच हा. हा.
ते दुसऱ्याला नाही हो, आपल्या आपल्यालाच
हे असं केलं, ही बी भारत
त्यांच्यासारखी सही कोणालाच येत नाही,
यावं.
हा.
मला तर नाही येत थोडे पण.
बी, ही वर्ण रेस वळलेली त्याने, ही एस केलं, हा हे केलं.
हा. हा.
मग आता हे तुला काय दिसलं, असं बी,
येस. हा.
असं बी भारत हा, आणि हिथनं
ते काय केलं तसलं असतं असं.
मग हे वाघमारे आर आणि टी एच सोमाचं राहिलं लास्टला.
ते काय केलं काय माहिती.
हा.
हे अशीच सही
ज्याचे त्याला आली ना व्यवस्थित, असं दुसऱ्याने कोणी करतोय करू नाही.
हा. नाही, ज्याची त्याला कळले
मग
हो किती बघ, किती
ना.
जाऊ
कशी कशी म्हणतात.
बघ.
द्या ह्यांचं सही किती वेळ तिचं अक्षर गिरवणार आहेत काय माहिती. तिथल्या तिथेच रेषा वाढतात. दुर्गा कुठे गेले? मेंढरू पण गेले. दुर्गा कुठे गेली? काय म्हणते हाका मारल्यावर. आरव पण आलाय, त्रिशा आणि राधा पण आल्या असं. दादा आलाय म्हणलं, राधा तिकडच आहे अजून. तर आता चला शूटिंग ते थोडं आहे ते
पी पी
हॅलो
करायचं राहिलंय.
काय डब्ल्यू आर काय करती?
आणि परत आल्यानंतर स्वयंपाक.
बोला की.
आता भांडी घासायच्यात, भांड्याचा पाळा तर लय पडलाय बघा, पाणी नाही वाहिलीच, सगळी एकात एक रचून ठेवला ढीग लावून.
चालू मॅडम म्हणल्या झोपली मी कंटाळा आलाय म्हणून. लगेच चला म्हणा, ते
तर ह्याला अर्धा एक तास जातोय भांड्याला, कारण पाणी लय थोडे नळाला.
त्यामुळे आजचे दिवस थांबा म्हणा, उद्या सकाळ करू काय.
5:30 वाजले. ए बुट काढ, मी आताच फरशी पुसली.
बुट काढून आली.
आता जेवताना पण पाणी सांडलं, भात सांडला, सगळं घाण केलं होतं, अजून परत पुसून घेतलं मी.
या या घरी या.
तर चला हे व्हिडिओ लय मोठं होतं म्हणलं, हाय ताई पण तर व्हिडिओ घ्या म्हणलं, एकटे असलं काय बोला काय नाही ते पण कळत नाही, सगळे असल्या बोलता येतं. आता ताई चालल्या तिकडल्या घरी साडी घालायची. तर व्हिडिओ लय मोठा होता, इथंच बाय करते, बाय एंड करते.
काय?